Maharashtra सरकारने हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स म्हणजे नवीन प्रकारच्या नंबर प्लेट्स आपल्या वाहनांना बसवणं मॅन्डेटरी केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, bokya techbande या चॅनलवर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्यासाठी. महाराष्ट्र सरकारने हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स म्हणजे नवीन प्रकारच्या नंबर प्लेट्स बसवणं आपल्या गाड्यांना मॅन्डेटरी केलेलं आहे. पण कुठल्या गाड्यांना, तर अशा गाड्या ज्या 1 एप्रिल 2019च्या आधी विकल्या गेल्या आहेत किंवा तुम्ही खरेदी केलेल्या आहेत त्यांना ती जुन्या पद्धतीची नंबर प्लेट लावलेली असणार आहे. तर आता या संदर्भात महाराष्ट्र सरकारने एक पब्लिक नोटीस पण काढली होती, पेपरात पण आली होती, ती मी तुमच्या स्क्रीनवरती पण आता तुम्हाला दिसत असेल. तर अशा अशा प्रकारचे रजिस्ट्रेशन प्लेट्स बसवणं मॅन्डेटरी आहे हेच त्याच्यात लिहिलेलं आहे. आणि त्यांनी की झोन सांगितले, झोन 1 मध्ये कोण कोण येतं, तर MH 47, MH 04, MH 46, zone 2 मध्ये MH 1, 3, 48, 5 अशा, आणि झोन 3 मध्ये MH 02, MH 43, MH 07, जे काय ते तुम्ही स्क्रीनवरती बघू शकाल ते. तर अशा प्रकारचे झोन्स केलेले आहेत आणि प्रत्येक झोनमध्ये ती नंबर प्लेट करून देणारे काही वेगवेगळे वेंडर्स त्यांनी सरकारने आयडेंटिफाय केलेले आहेत आणि त्यांच्या डिटेल्स ह्या पब्लिक नोटीसमध्ये आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिले HSRP या नंबर प्लेटवरती काय महत्वाचं आहे, एक 10 आकड्यांचा युनिक नंबर लिहिलेला आहे त्याच्यावरती, तो तिथं असणं गरजेचंच आहे, जो लेझर टेक्नॉलॉजीनं त्या प्लेटवरती काढण्यात आलेला आहे. दुसरं एक होलोग्राम आहे निळ्या रंगाचं, ज्याच्यात आपलं अशोक चक्र आहे. त्याच्याशिवाय आपल्या गाडीचा नंबर ऑब्व्हियसली त्याच्यात तो असणंच अपेक्षित आहे, तो गाडीचा नंबर आहे. तर फायदा काय आहे HSRPचा, तर ह्या नंबर प्लेट्सची डुप्लिकेट बनवणं अवघड आहे. त्याच्यावरच्या युनिक आकड्यांमुळे, त्याच्यावर लिहिलेल्या ठराविक फॉन्टमध्ये लिहिलेल्या आकड्यांमुळे, म्हणजे आपला जो गाडीचा नंबर आहे त्याच्यामुळे एक ठराविक फॉन्ट आहे ना, आणि तो ठराविक पद्धतीनेच लिहिलेला आहे. वरती 5 डिजिट्स, खालती 5 डिजिट्स, MH 12 G, मग खाली काय F असेल आणि 1234 अशा प्रकारे. उदाहरण देताना सुद्धा मी GF घेतलं बरं का. ह्या सगळ्या पद्धतीमुळे पोलिसांनी, ट्रॅफिक पोलिसांनी जे जे कॅमेरे लावलेले आहेत त्या कॅमेऱ्यांमध्ये तुमच्या गाड्या ट्रॅक करणं सोपं जाणार आहे जर त्यांची चोरी झाली तर. कारण एकतर ती नंबर प्लेट टॅम्पर प्रूफ आहे, म्हणजे त्याला रिव्हर्स नाही बसवलेलं आहे, नटबोल्ट नाही लावलेलं, त्यामुळे ती उचकटून काढणं तितकं शक्य नाही, इझिली शक्य नाही. ज्याला काढायची तो एनिवे कसंही काढलास, तो मुद्दा नाही. पण समजा ती व्यक्ती तुमची गाडी घेऊन कुठे वेगळीकडे ट्रॅव्हल करते, तर तुमची गाडी कुठल्या ना कुठल्या कॅमेरामध्ये इझिली ट्रॅक होण्याची शक्यता जास्त आहे. बरं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक सांगायचा राहिला की ह्या नंबर प्लेट्स 31 मार्च 2025 म्हणजे 1.5 महिन्यांनी त्याची डेडलाईन दिलेली आहे की हे करणं तुम्हाला गरजेचंच आहे. आता फास्टॅगचा अनुभव बघता मला असं वाटतं की ही डेडलाईन किमान 2 वेळा तरी एक्सटेंड करावी लागेल, कारण महाराष्ट्रात एवढ्या करोडो गाड्यांना या नंबर प्लेट्स लागणं 1.5 महिन्यामध्ये मला तर शक्य वाटत नाही. अर्थात ही पब्लिक नोटीस डिसेंबरमध्ये काढलेली आहे, पण ती आपल्या सगळ्यांना कळून ती प्रोसिजर करून बघण्यासाठी इतका वेळ तर गेलेलाच आहे, 1-1.5 महिना तर आता ऑलरेडी गेलेलाच आहे त्याच्यात. मला वाटतं की आपण त्या शेवटच्या डेडलाईनची वाट न बघता, आता डेडलाईन आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघता आहात तर असंही आपण ट्रॅफिकचं नियमांचं पालन करणारे लोक आहोत, तर पटकन नंबर प्लेट बनवून टाकूया. ती कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे कळणारच आहे. बरं, आता कसं आहे, आणखीन एक मुद्दा की मी, माझे काही मित्र यांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स बनवून पाहिलेले आहेत. का तर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ आणण्यासाठी आम्हाला एक्झॅक्ट ग्राउंड लेवलचं नॉलेज हवं होतं. तर एका गाडीची नंबर प्लेट मी बनवून पाहिली, जी खूपच इझिली तयार झाली. ती बसवायला मला आता थोड्या वेळाने जायचंच आहे, त्यामुळे ते जर खरंच फिक्सेशन झालं तर मी त्याचाही फोटो या व्हिडिओमध्ये लावून टाकेन. दुसरं म्हणजे ऑनलाईन नंबर प्लेट बसवणं म्हणजे ऑनलाईन नंबर प्लेट बुक करणं हा एकमेव पर्याय आहे, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे. इतर कुठलाही माणूस जर येऊन तुम्हाला म्हणत असेल की मी तुम्हाला हाय सिक्युरिटी plates बनवून देतो, त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आता ह्या व्हिडिओमध्ये बघा, एक्झॅक्टली सेम तुम्हाला ही रजिस्ट्रेशन प्लेट दिसणार आहे, पण थोड्या दिवसांनी त्याच्यावरचा जो हॉलोग्राम आहे तो असा पुसला गेलेला तुम्हाला दिसेल, किंवा त्याच्यावरती बघा 10 आकडी युनिक आयडी नाहीये. तर अशा प्रकारच्या नंबर प्लेट सुद्धा बनवून देणारे लोक तुम्हाला आता बाजारात भेटतील. कारण एखादा नवीन नियम आला तर त्याच्या मागे लोकांना कसं स्कॅम करायचं, कसं गंडवायचं यासाठी सुद्धा लोक तयार बसलेले असतात. त्यामुळे ऑनलाईन प्लेट बुक करणं आणि ती बसवायला स्वतः जाणं हा एकमेव पर्याय आहे. होम डिलिव्हरी सुद्धा घेऊ नका. आज रोजी होम डिलिव्हरीचा पर्याय सुद्धा अवेलेबल आहे की माणूस घरी येऊन त्या नंबर प्लेट बसवून जाईल. पण अनुभव असा आहे आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर्सचाच की असं काही होत नाहीये. दोन दोन दिवस झाले, दोन दोन आठवडे झाले तरी तो माणूस काही नंबर प्लेट बसवायला येत नाहीये. कस्टमर केअरवाले सांगतात की आमच्याकडे खूप लोड आहे, प्लीज समजून घ्या. तर मी म्हणेन की होम डिलिव्हरी, कारण होम डिलिव्हरीला पैसे पण जास्ती द्यायचे तुम्हाला, तर होम डिलिव्हरी हा पर्याय निवडूच नका. सरळ सरळ तुमच्या जवळचं दुकान, तुम्हाला आता दाखवेनच मी त्याची प्रोसिजर, जवळचं दुकान निवडायचं, त्याच्याकडे जाऊन ती बसवून आणायची. या वेबसाईटवरतीच तुम्हाला कळणार की एक्झॅक्टली किती पैसे द्यायचे आणि त्याचं पेमेंट ऑनलाईनच करायचं आहे. ठीक आहे. ही जी पब्लिक नोटीस आपण मगाशी पाहिली ना, त्याच्यात सुद्धा स्पेसिफिकली लिहिलेलं आहे की HSRP fee online, no payment is required to be paid in cash. तर हे बुकिंगला बसताना तुमच्या गाडीचा चासीस नंबर, इंजिन नंबर आणि एक मोबाईल जो तुम्हाला रजिस्टर करावा लागणार आहे, एवढी पूर्वतयारी आपल्यासाठी गरजेची आहे. तर आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मी पुण्यामध्ये राहतो, तर पुण्यासाठी pune झोन 1 मध्ये येतं आणि रोजमर्टा सेफ्टी सोल्युशन्स नावाची जी काय एजन्सी आहे ती त्यांनी हायर केलेली आहे. तर त्यांची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आता आपण जाऊया. mhhsrp.com अशी ती सोपी वेबसाईट आहे झोन 1 साठी. झोन 2 आणि झोन 3च्या वेबसाईट वेगळ्या आहेत. ठीक आहे. तर आता इथे पर्याय येतोय की book high security registration plate. ठीक आहे, तेवढं आपण करूया. बुकवरती क्लिक केलं की आपलं स्टेट महाराष्ट्र आलेलंच आहे. मी माझ्या गाडीचा नंबर टाकतो इथे. त्यांनी काय सांगितलं, चॅसिस नंबर मधले शेवटचे 5 डिजिट्स आपल्याला इथे टाकायचे आहेत. ठीक आहे, ओके. आता इकडे तुम्हाला एक वर्किंग मोबाईल नंबर टाकायचा आहे जो तुमच्या नंबर प्लेटशी जोडला जाणार आहे. त्यामुळे इथं वर्किंग मोबाईल नंबर टाका, त्याच्यावर OTP येणार आहे तुमच्यासाठी. आपल्या गाडीचं जे RC book असतं किंवा ते कार्ड यायला लागलं होतं, तर त्या कार्डावरती ही माहिती आपल्याला मिळणार आहे. BS3 आहे गाडी का 4 आहे का 5 आहे का 6 आहे, व्हॉटएव्हर.
तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला लागतील की रजिस्ट्रेशन डेट बरोबर आहे ना, BS3 पेट्रोलचा टाईप काय आहे वगैरे, व्हेकल कॅटेगरी स्कूटर आहे, सिलेक्ट केलं मी स्कूटर. त्याच्यानंतर हा पत्ता आपल्याला भरायचा आहे जो मी टाकलाय. मी नेक्स्टवरती क्लिक करतो आहे. सो ही माहिती एकदा व्हेरीफाय करायची आणि पुढे जायचं. ओके, तर आता आपण फायनली पुढे गेलेलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी किती कष्ट आहेत बघा. तिसऱ्यांदा डिटेल्स टाकलेत मी सगळे. ओके, तर मी म्हटलं तसं आपल्याला होम डिलिव्हरी घ्यायचीच नाहीये, अफिक्सेशन सेंटर आपल्याला निवडायचं आहे. तर अफिक्सेशन लोकेशन कसं निवडायचं, तर आपण तिथं त्या क्लिक केलं. ही प्लेट बसवण्यासाठीचा डीलर शोधणं फार सोपं आहे. आपल्याला काय करायचं की आपलं पिनकोड टाकायचं आहे. ठीक आहे, आपण 2-3 टाकून बघूया. ओके, 411026 भोसरी मोशी साईडचा कोड आहे, काहीच सापडलं नाही. ओके, बघताय तुम्ही जसं मी हे पिनकोड टाकतोय ना तसतसे आपल्याला इथे रिझल्ट दिसत आहेत. तर ठीक आहे, आपण कन्फर्म ऑर्डर करून बघूया. तर कुठले स्लॉट अवेलेबल आहेत इथे आपल्याला दिसतंय, 6 मार्च 7 मार्च वगैरे दिसतंय. आपण 10 ते 12 सकाळचा निवडूया स्लॉट. ठीक आहे, कन्फर्म अँड प्रोसीड. तर मग आपल्याला अपॉइंटमेंट ऍड्रेस सांगितला त्यांनी, अपॉइंटमेंटची तारीख, पत्ता वगैरे सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि आता आपल्याला हे कन्फर्म इथे जे काही आपण माहिती दिलेली आहे ते आपण कन्फर्म करून प्रोसीड करत आहोत. आणि कम्प्लीट सेट म्हणजे 2 नंबर प्लेटचा सेट येणार आहे ना, तर त्याच्यासाठी टू व्हीलरसाठी 531 रुपये, 531 रुपीज मला भरायचे आहेत. आता मी इथे टर्म्सला कंडिशन्सला अग्री केलं, पे ऑनलाईन वर क्लिक करणार मी. तर UPI द्वारे पेमेंट करायचं असेल तर काय करायचं, इथे सरळ शो QR म्हणायचं. आता पेमेंट करू शकणार नाही कारण ज्या फोनवरती UPI आहे त्याच्यावरतीच हा व्हिडिओ रेकॉर्ड होतोय. तर इथे आपण कंटिन्यू केलं, 31 पैसे त्यांनी जास्ती लागतील सांगितलं. मग शो QR केलं, मग आपण जसं नेहमी पेमेंट करतो तसंच हा QR code scan करून आपण पेमेंट करणार. पेमेंट झालं की झालं, तिथे एक रिसीट येते, ती रिसीट तुम्हाला हवी असेल तर मग तुम्हाला टेक्स्ट मेसेज येतो, त्याच्यात रिसीट डाउनलोड करण्याची लिंक पण असते, किंवा तुम्ही इथनंच ती रिसीट डाउनलोड सुद्धा करू शकता, जी तुमच्या फोनवरती लॅपटॉपवरती डाउनलोड होईल. 31 मार्च ही डेडलाईन आपल्याला पाळायची आहे, त्यामुळे लवकर लवकर सगळ्यांच्या गाड्यांना नंबर प्लेट लागणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या लिस्टमधल्या सगळ्यांना व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ पाठवा आणि पाहायला सांगा, आणि bokya techbandeला फॉलो करायला सुद्धा सांगा. ज्या नवीन एक सबस्क्रायबर जरी वाढला ना मित्रांनो, खूप आनंद होतो. तो युट्यूबवर आल्याशिवाय कळणार नाही तुम्हाला. असो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then I am on leave. Bye.